आणि यानंतरची अतिशय धक्कादायक बातमी पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांवरच जीवघेणा हल्ला झालेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांवरती जीवघेणा हल्ला झालाय. दरोडा प्रकरणातील आरोपीला पकडण्यासाठी पोलीस गेलेले होते आणि त्याचवेळी हा हल्ला झालेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांवरती जीवघेणा हल्ला झालाय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये काल रात्री सव्वा बाराच्या दरम्यान ही घटना घडली. बहुळ गावच्या दरोडा प्रकरणातील आरोपी सचिन चंदर भोसले याला सापळा लावून पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरतीच आरोपीनं जीवघेणा हल्ला केलेला आहे. हल्ल्यामध्ये पोलीस उपआयुक्त शिवाजी पवार, पोलीस उपनिरीक्षक हे जखमी झालेले असून त्यांच्यावरती एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील चिंचोशी गावामध्ये हा आरोपी दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये असताना पोलीस आल्याची चाहूल लागताच आरोपी सचिन भोसलेनं त्याला अटक करतेवेळी पोलीस उपायुक्त शिवाजी पवार आणि पोलीस उपनिरीक्षक यांच्यावर कोयत्यानं हा हल्ला झालेला आहे. स्वसंरक्षणार्थ पोलीस यांनी प्रतिकार केल्यावेळी हा हल्ला झाला. दोन राऊंड त्यांनी फायर केलेले होते आणि त्यातील एक राऊंड त्यांच्या पायाला लागलेला आहे आणि यावेळी हा आरोपी जखमी झालेला आहे. मात्र जीवघेणा हल्ला हा पोलिसांवरतीच करण्यात आलेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांवरती हा जीवघेणा हल्ला झालाय.